आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
केडगाव MIDCमध्ये 22 तारखेला सकाळीच एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह हा मारहाण केलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला होता. सदर प्रकरणी अनोळखी व्यक्तींविरुद्ध खुनाचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासासंबंधी आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन उपलब्ध माहितीवरून अहिल्यानगर येथीलच संदेश संजय क्षेत्रे व त्याच्या 2 साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी हा गुन्हा त्याला लुटण्याच्या उद्देशाने केल्याचं प्राथमिक माहिती दिलेली असून <clears throat> त्यांच्याकडे मिळून आलेल्या आधार कार्डावरून सदरचा इसम हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश इथला असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.